हा गरमागरम पदार्थ पानात पडला की आजीच्या आठवणींची दाटी मनामध्ये होते. गव्हाचं पीठ, गूळ, नारळाचं दुधामध्ये हे जाळीदार, लुसलुशीत आणि मऊसूत असे होणारे गोडे घावण चला बनवूयात. शनिवारचं जेवण किंवा कुठलाही खास दिवस, त्या दिवशी आजीच्या हातचे हे गरमागरम गोडे घावण खाणं म्हणजे आहा मेजवानीच. झटपट होणारी रेसिपी आहे, पटकन सांगते, झटपट करून बघा. थोडंसं गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पाववाटी गूळ घालायचा, थोडं चवीपुरता मीठ, चिमटभर हळद घालायची, पाववाटीच्या आसपास ओला नारळ जो आहे तो मस्त खवून घ्यायचा, दळून घ्यायचा आणि त्याचं असं जाड घट्टसर असं अर्ध्या वाटीच्या आसपास दूध काढायचं. हे सगळं एकजीव करायचं आणि ह्यामध्ये वाटीभर गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. थोडासा क्रिस्पीनेस येण्यासाठी रवा 2 चमचे आणि 2 चमचे तांदळाची पिठी घालायची आहे. चवीपुरता चमचीभर वेलची पावडर टाकायची आहे. तुम्हाला जायफळ टेस्ट आवडत असेल तर ते हे टाकू शकता. आणि 2 चमचे साखर हे थोडंसं कॅरमलाइज होऊन छान असा रंग यावा ना ह्यासाठी बास. आणि त्यानंतर एक 5-10 मिनटासाठी सेट होऊ द्यायचं. बघा अशी छान भजीच्या पिठाची कन्सिस्टन्सी असते ना तशी झाली पाहिजे मस्तपैकी. गरमागरम तव्यावरती हे आपले घावण घालायचे छानपैकी. असे टाकले ना की असे चट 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 त्याला मस्त जाळी फुटते. जराही यात सोडा वगैरे घालण्याची गरज नाही. मस्तपैकी तुपाची धार सोडा, खरपूस छान भाजून घ्या, थोडी वाफ घ्या. बघा किती छान जाळी फुटली आहे ना, मस्तपैकी घावण. उपवासाचा दिवस असो, खास कुठलंही जेवण असो, नैवेद्य दाखवायचा असो किंवा असंच खाण्याची इच्छा झालीच पाहिजे असे हे टेस्टी, हेल्दी, पौष्टिक गुळापासून बनणारे अप्रतिम असे घावण. ह्यात नारळाचं दूध असतं, त्यामुळे एक छान असा मस्त फ्लेवर याला येतो. नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा की तुमचे हे गोडे घावण कसे झालेत ते. झटपट होणारी रेसिपी आहे की नाही, पारंपरिक रेसिपी आहे. अशी मस्तपैकी तूप घालायचं, साजूक तूप घरचं, आणि छानपैकी गरमागरम खायचे. थोडंसं हवं असेल तर ओला नारळ असा छान त्याच्यावरती भुरभुरायचा, अप्रतिम टेस्ट लागते. ट्रस्ट मी, अगदी पोटभर खाण्यासारखे आणि मन भरून जाण्यासारखे हे असे गोडे घावण खरंच माझ्या आजीची खास आठवण अशी देणारे. नक्की करून बघा हे मऊ लुसलुशीत पौष्टिक आणि हेल्दी गोडे घावण. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.